वनोली या गावात भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवाडा निमित्ताने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. गावातील श्री साईबाबा मंदिरसह परिसरात भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी श्रमदान करीत स्वच्छता केली. हा कार्यक्रम स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आला. भारतीय जनता पार्टीतर्फे सतरा september ते दोन ऑक्टोबर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत विविध सेवाभावी उपक्रम राबवले जात आहे आणि या अंतर्गत सेवा पंधरवाडा साजरा केला जात आहे. या सेवा पंधरवाडा अंतर्गत भारतीय जनता पार्टी पूर्व विभागाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत आप्पा बाविस्कर, रावेर विधानसभा मतदार क्षेत्राचे आमदार अमोल जावळे यांच्या सूचनेवरून जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीचे औचित्य साधून वनोली येथील श्री साईबाबा मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. मंदिरात आरतीचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टी राज्य परिषद सदस्य हिरालाल चौधरी, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष हर्षल पाटील, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष नारायण चौधरी, बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, विलास चौधरी, भाजपा मंडळ अध्यक्ष सागर कोळी, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, भाजपाचे खरेदी विक्री संघाचे संचालक उज्जैनसिंग राजपूत, पंकज चौधरी, योगराज बराटे, मीनाताई तडवी, नागेश्वर साळवे, उमेश पाटील, नितीन बारी, अतुल भालेराव, उमेश फेगडे, तेजस पाटील, सुभाष सोनवणे, भरत पाटील, ज्ञानेश्वर तायडे, पूनम पाटील, किरण तायडे, यशवंत चौधरी, किरण महाजन, कोमल इंगळे, अमोल वारके, मनोज पाटील, वसीम पिंजारी, दिगंबर खळसे, मच्छिंद्र चौधरी, विनोद राणे, किरण तळवी, विजय धांडे, मनोज तायडे, मुकेश तायडे, भूषण कोळी, प्रकाश चौधरी, बाबूराव सपकाळे, राजू कोळी, सुनील सोनवणे, शांताराम पाटील, जीवन चौधरी, अजय पाटील, मुकेश कोळी, व्यंकटेश बारीसह मोठ्या संख्येत भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.